नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. दिवाळीच्या शुभेच्छा. दिवाळी सुरू झाली आहे. लक्ष्मीपूजन, भाऊबीज आणि पाडवा हे दिवाळीचे तीन महत्त्वाचे दिवस. लक्ष्मीपूजन हे तर सर्वात महत्त्वाचा दिवस. तर यावेळी लक्ष्मीपूजन केव्हा याबद्दल पुजारी, ज्योतिषी यांच्यामध्ये संभ्रम आहे, वेगवेगळे मतप्रवाह आहेत की नेमकं लक्ष्मीपूजन केव्हा, 20 ऑक्टोबरला की 21 ऑक्टोबरला, कोणत्या दिवशी लक्ष्मीपूजन आणि कोणत्या मुहूर्तावर लक्ष्मीपूजन, हा संभ्रम तसं होण्याची आवश्यकता नव्हती, परंतु आहे. अश्विन अमावस्येला लक्ष्मीपूजन केलं जातं. 20 तारखेला दुपारी 3:44 अमावस्या तिथी सुरू होणार आहे. लक्षात घ्या, 20 तारखेला म्हणजे आज दुपारी 3:44 अमावस्या तिथी सुरू होणार आहे आणि 21 तारखेला रात्री म्हणजे सायंकाळी 5:54 ती समाप्त होणार आहे. तर उदय तिथीनुसार लक्ष्मीपूजन 21 ऑगस्टच्या संध्याकाळी केलं जाईल. उदय तिथीनुसार 21 ऑगस्टच्या संध्याकाळी. संध्याकाळचा मुहूर्त कोणता? 21 ऑक्टोबर रोजी संध्याकाळी 6:10 पासून, 21 ऑक्टोबरला संध्याकाळी 6:10 पासून ते रात्री 8:40 पर्यंत लक्ष्मीपूजनाचा शुभ मुहूर्त असेल. म्हणजे 21 तारखेला संध्याकाळी 6:10 पासून ते रात्री 8:40 पर्यंत लक्ष्मीपूजनाचा शुभ मुहूर्त असेल. त्यामुळे आता काही संभ्रम दूर होईल अशी आशा आहे. शेवटी आपापले ज्योतिषी, आपापले पुजारी यांच्या मतानुसार लक्ष्मीपूजन साजरं करणं हेच चांगलं. नमस्कार.